तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. ई मोजणी प्रणाली दोन पॉईंट शून्यचा वापर राज्यात सुरू. गैरप्रकार थांबून कमी वेळेत जमीन मोजणी होणार. मक्याला दोन हजारांचा सर्वोच्च भाव. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत लिलावास प्रारंभ. एकही बाधित शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची माहिती. तात्काळ पंचनाम्याचे निर्देश. मंचर बाजार समितीत कांद्याने खाल्ला भाव. दहा किलोस पाचशे पस्तीस रुपयांचा उच्चांकी दर, सोळा हजार शंभर पिशव्यांची आवक. दहा जिल्ह्यात आठ पॉईंट पाच लाख हेक्टरवरील पिके गेली वाहून, शेतकरी रडकुंडीला. अतिवृष्टीमुळे सर्वाधिक नुकसान नांदेड जिल्ह्यात सहाशे हेक्टरवरील पिकांची नासाडी. जालना जिल्ह्यातील ज्वारी व बाजरी उत्पादनात घट. राष्ट्रीय अन्न सुरक्षा पौष्टिक तृणधान्य अभियान निष्फळ. संकटातील शेतकऱ्यांवर सायबर गुन्हेगारांचा डोळा. पीक विम्याच्या बहाण्याने अनेक शेतकऱ्यांना घातला गंडा. नांदेड जिल्ह्यात पाऊस थांबला, पण शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रुधारा थांबेनात. साडेचार लाख शेतकऱ्यांना बसला फटका, बारा हजार तेवीस गावे बाधित. पावसाळ्यातही दुधाला फॅट कमी का लागते? जनावरांच्या आहारासह वातावरणाचा परिणाम होतो. शेतकऱ्यांना तातडीने मदत करा, मनोज जरांगे पाटील यांचा शेतातून थेट कृषी मंत्री मुंडेंना फोन. नुकसान झाले, मदत मिळवायची, दोन दिवसात पाच लाख तक्रारी. शेतकरी झाले सजग, विमा कंपनीकडे तक्रारींचा खच. परभणी जिल्ह्यात विहीर दुरुस्तीसाठी सव्वा लाख एकोणपन्नास शेतकऱ्यांनी केला अर्ज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना लाभ घेण्याचे आवाहन. मलकापूर तालुक्यात एकशे आठ पॉईंट एक्क्याऐंशी टक्के पाऊस. कापूस, सोयाबीन, उडीद व मुगाचे नुकसान. पाच महसुली मंडळातील स्थिती. सातारा जिल्ह्यात सोयाबीन क्षेत्रात वाढ, दराबाबत निराशा. तब्बल शहाण्णव हजार हेक्टरवर पीक, एकशे अठ्ठ्याण्णव टक्के पेरणी, उत्पादनातही वाढणार. नुकसानीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री बांधावर, निकष बाजूला ठेवून नुकसान भरपाई देण्याची ग्वाही. खडकपूर्णाचे एकोणीस द्वार उघडले, नदीकाठच्या तेहतीस गावांना सतर्कतेचा इशारा, पाण्याचा विसर्ग सुरू. रेणापूर, शिरूर, अनंतपाळमध्ये पावसामुळे पिके पाण्याखाली, पंचनामे करण्याची मागणी. जवळपास अडीच हजार हेक्टरचे नुकसान, तीनशे पन्नास हेक्टर सोयाबीनला फटका.
मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेचा मार्ग मोकळा, निधी वितरणाला मंजुरी. वीज बिलांचा पहिला स्लॅब दोनशे युनिट हवा, बिलांनी सर्वसामान्य हैराण, पहिल्या टप्प्यात बदलाची गरज. माळेगाव कारखान्याचा प्रतिटन तीन हजार सहाशे छत्तीस रुपये दर जाहीर, गेटकेन धारकांना रुपये शंभर प्रतिटनप्रमाणे दीपावलीपूर्वी अदा करणार. सोयाबीन पाठोपाठ मुगाचेही मातेरे, शेतकऱ्यांचा खिसा रिकामाच, शासनाचा हमीभाव फक्त नावाला, शेतकऱ्यांकडे शासनाचे होते दुर्लक्ष. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस मुदतवाढ, सप्टेंबर अखेरपर्यंत करता येणार आता अर्ज, अर्जांमधील त्रुटी सुधारण्यास मिळाला भरपूर अवधी. पीक विमा योजना ठरली फसवी, शेतकरी सरसकट पिकांवर खर्च करतो, मग विमा कवच देताना भेदभाव का? सरकार पंचनामे करण्याचे ढोंग करते, आदित्य ठाकरेंची टीका, पाचोडला नुकसानग्रस्त भागाची पाहणी. कापूस सोयाबीन अनुदानासाठी दोन हजार पाचशे कोटी वाटपाला मंजुरी, तेरा लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण. सरकारने चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांपैकी दोन हजार पाचशे सोळा कोटी रुपये वाटप करण्यास मंजुरी दिली. सोयाबीनला पाच हजार रुपयांपेक्षा अधिकचा दर ठेवण्याचे प्रयत्न, आमदार जगजितसिंह पाटील यांची माहिती. पीक विमा कंपन्यांना बहात्तर तासात माहितीसाठी सूचना, कृषीमंत्री धनंजय मुंडे परभणीत बांधावर जात केली पाहणी. नागपुरात शंभर हेक्टरमध्ये चित्रनगरी, सांस्कृतिक मंत्री मुनगंटीवार यांची घोषणा, निर्मात्यांना अर्थसहाय्यातून बळ देणार. उमरखेड तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा, प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते शेतकऱ्यांच्या बांधावर, प्रशासनाकडे केली मागणी. एकत्रित मोजणीने वर्षानुवर्षे रखडलेला प्रश्न मार्गी, निमगाव माळुंगी येथील शंभर शेतकऱ्यांना जमीन व रस्ता प्रश्न निकाली. गोड साखरच्या यंदाच्या हंगामाचा वाली कोण, कारखान्यासमोर विघ्नेच विघ्ने, हंगामासाठी करावी लागणार मोठी कसरत. दिवसा रेकी आणि रात्री चोरी, शाहूवाडीत गावागावात भीतीचे वातावरण, पोलिसांनी गस्त वाढवावी. जालना जिल्ह्यातील सात मध्यम व सत्तावन्न लघु प्रकल्पात पाण्याची आवक सुरू, विहिरींच्या पाणी पातळ्यात वाढ झाल्याने समाधान, जिल्ह्याचा पाणी प्रश्न मिटणार. परभणी जिल्ह्यातील अतिवृष्टीतील पिकांच्या नुकसानीची ऑफलाईन तक्रार करता येणार, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी काढले आदेश, जिल्ह्यातील ऐंशी ते नव्वद टक्के क्षेत्र बाधित. जालना जिल्ह्यात पुन्हा येलो अलर्ट, वादळी वा वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता, आपत्ती व्यवस्थापन विभाग सज्ज.
डिजिटल कृषी मिशनमुळे पीक विमा, शेतमाल खरेदी आणि पीक उत्पादनातील गैरप्रकाराला आळा बसणार. मंत्रिमंडळ बैठकीत दोन सप्टेंबर रोजी डिजिटल शेती मिशनसाठी दोन हजार आठशे सतरा कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात आली. आता यामध्ये केंद्र सरकारचा हिस्सा एक हजार नऊशे चाळीस कोटी रुपये असतील, तर एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत निधी करणं अपेक्षित आहे. संततधार पावसाने खरीपाची पिके धोक्यात. मंगळवेढ्यातील दक्षिण भागात शेतकरी चिंतेत. पाऊस नको म्हणण्याची शेतकऱ्यांवर वेळ. भुसार माल तेजीत, मुगाची आवक वाढली. दौंड बाजारभावात पालेभाज्यांचे भाव स्थिर. सोयाबीन हरभऱ्याच्या दरात पहिल्यांदा वाढ, हंगामपूर्व दिलासा. सणासुदीच्या दिवसात हरभऱ्याची दरवाढ. अतिवृष्टीने कापूस व सोयाबीनचे पीक झाले बेचिराख. काही ठिकाणी पंचनामे सुरू तर काही ठिकाणी शेतकऱ्यांना अधिकाऱ्यांची प्रतीक्षा. वारणासह पंचगंगेच्या महापुरात साडेनऊ हजार हेक्टर क्षेत्राची माती. हातकणंगले तालुक्याची स्थिती. तेवीस कोटींच्या भरपाईचा अहवाल शासनाकडे पाठवला. अतिवृष्टीमुळे नुकसान, आदित्य ठाकरेंकडून पाहणी. शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये मदत देण्याची मागणी. डी सी सी व विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे शेतकऱ्यांना अधिक अर्थसहाय्य. राष्ट्रीय बँका कर्जवाटपात सहकारी बँकांच्या तुलनेत मागे. अधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली डी सी सी बँक. अबकी बार सोयाबीन पाच हजार पार, सरकार सकारात्मक असल्याचा राणा जगजितसिंह पाटील यांचा दावा. यवतमाळ जिल्ह्यात एक हजार सहाशे एक्क्याऐंशी पात्र शेतकरी लाभापासून वंचित. कर्जमुक्ती प्रोत्साहन लाभासाठी आधार प्रमाणीकरण आवश्यक. शेवटचे तीन दिवस शिल्लक. जायकवाडीतून सोडणार पाणी, पाणीसाठा पोहोचला ब्याण्णव टक्क्यांपर्यंत. आज विसर्गाची शक्यता, चिंता मिटली. नाफेड व एन सी सी एफच्या हस्तक्षेपामुळे कांदा दरात घसरण. नाफेड व एन सी सी एफच्या हालचालींमुळे बाजारात दर पडल्याचे समोर येत आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.